अहो, ऐकलत का?
काय ग, काय म्हणतेस?
अहो, आपल्या हातनूरला सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त भव्य असा तुकाराम महाराज गाथा पारायण सोहळा तीस मार्च ते पाच एप्रिल या काळात होणार आहे. आपणही जाऊयात का?
अगं पण आपल्याकडे वेळ कुठं आहे?
तुमचं असंच असतं बाई, आयुष्यभर आपलं काम काम काय सोबत घेऊन जायचं आहे का आपल्याला? अहो, त्या पारायण सोहळ्याला आपल्या राज्यातून परराज्यातून अनेक संत महात्मे, थोर मोठमोठे विद्वान, कीर्तनकार, प्रवचनकार येणार आहेत. त्यांचे विचार आपल्याला ऐकायला मिळतील, त्यांचे दर्शन व सहवास आपल्याला प्राप्त होईल. केवढा मोठा अलभ्य लाभ होणार आहे माहीत आहे का?
संत दर्शने हा लाभ पद्मनाभ जोडला, होती संतांची या भेटी, सांगू सुखाच्या गोष्टी, ऐशा लाभा चुकला तुका म्हणे वाया गेला. अगं पण त्या पारायणाला वाचक म्हणून बसायला आपल्याकडे तुकाराम महाराजांची गाथा कुठे आहे?
अहो, त्या पारायण कमिटीने असे ठरवले आहे की जेवढे वाचक पारायणासाठी बसतील त्यांना तुकाराम महाराजांची गाथा ते भेट म्हणूनच देणार आहेत.
<laughs> म्हणजे
ती गाथा आपण सात दिवस पारायण झाल्यावर आपण आपल्या घरी वाचनासाठी, पूजनासाठी घेऊन जायची आहे.
काय सांगतेस?
एवढंच नाही तर जे जे वाचक सात दिवस पारायणाला बसणार आहेत त्यांना तुळशी वृंदावन सुद्धा भेट म्हणून मिळणार आहे. सात दिवस नामस्मरणाने, अनेक साधू संतांच्या सहवासाने पवित्र अशा तीर्थक्षेत्रात अभिमंत्रित झालेली गाथा आपणास भेट मिळणार आहे. किती मोठं भाग्य आहे आपलं.
तू म्हणतेस ते खरंच आहे. आपण दोघेही नक्कीच पारायणाला बसूया. अगं पण आपल्या निवासाची, नाश्ता पाण्याची सोय कशी काय आहे बरं तिथं? त्याची काय माहिती आहे का तुला?
तुम्ही काही काळजी करू नका. अहो, संपूर्ण वाचकांची, निवासाची, प्रसादाची संपूर्ण सोय हातनूरमधील सर्व ग्रामस्थांनी व पारायण कमिटीने केलेली आहे.
असं म्हणतेस? अरे वा, तर मग आजच आपण आपलं नाव नोंद करून गाथा पारायणाचा लाभ घेऊया की.
पण मोठमोठे साधू संत या पारायणाला येणार आहेत याची काही माहिती आहे का तुला?
अहो, आपल्या काडसिद्धेश्वर मठाचे महास्वामीजी परमपूज्य अदृश्य महाराज काडसिद्धेश्वर येणार आहेत. तसेच संकेश्वर पीठाचे शंकराचार्य परमपूज्य सच्चिदानंद अभिनव विद्या नरसिंह भारती स्वामीजी या विभूती आशीर्वचन व आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहणार आहेत.
अरे बाप रे, या थोर विभूती म्हणजे साक्षात सत्पुरुषच आहेत की ग. माझ्या आयुष्यातील पुण्याचे क्षण उदयाला आले बघ, असंच म्हणावं लागेल मला आता.
अहो, एवढंच नाही तर समर्थ सद्गुरू पांडुरंग महाराज रसाळ अण्णा सातही दिवस या पारायण सोहळ्याकरता उपस्थित राहणार आहेत.
काय सांगतेस काय?
तसेच गुरुवर्य गहिनीनाथ महाराज औसेकर सहअध्यक्ष विठ्ठल रुक्मिणी देवस्थान समिती पंढरपूर यांचे तीन एप्रिलला सकाळी दहा ते बारा या वेळेत शुद्ध षष्टी निमित्त पुष्पवृष्टीचं कीर्तन होणार आहे. हरिभक्त परायण उद्धव महाराज चोले, मराठवाडा भूषण रामायणाचार्य बीड, परमपूज्य आचार्य अमृताश्रम स्वामी महाराज जोशी बाबा बीड, हरिभक्त परायण जयवंत महाराज बोधले, अध्यक्ष श्री मानकोजी महाराज बोधले संस्थान श्री क्षेत्र पंढरपूर, हरिभक्त परायण भाषाप्रभू जगन्नाथ महाराज पाटील भिवंडी, हरिभक्त परायण दिनेश महाराज रसाळ अधिव्याख्याता पुणे विद्यापीठ पुणे, समर्थ सद्गुरू पांडुरंग महाराज रसाळ अण्णा मठाधिपती संतभूमी लोणंद, हरिभक्त परायण इंद्रजित महाराज देशमुख काकाजी माजी सनदी अधिकारी माहुली, परमपूज्य आदिनाथ महाराज मठाधिपती निरंजन महाराज आश्रम मौजे वडगाव कोल्हापूर, हरिभक्त परायण उदय महाराज शास्त्री कोल्हापूर, हरिभक्त परायण अनंत महाराज कुंभार बुधगाव अशा थोर महात्म्यांची प्रवचने व कीर्तने आयोजित केली आहेत.
म्हणजे या सर्व थोर विभूतीच हातनूरमध्ये येणार आहेत. अगं मग त्या गावाचं सात दिवस प्रति पंढरपूर झालं म्हणायचं बघ.
अहो, एवढंच नाही, शब्दप्रभू जगदीश खेबुडकर लिखित रामदर्शन भक्तिमय संगीत कार्यक्रम सुद्धा एक एप्रिलला सायंकाळी चार वाजता होणार आहे.
काय सांगतेस? अगं पण हा कार्यक्रम कोण करणार आहेत?
दस्तूर खुद्द जगदीश खेबुडकर नाना यांच्या दोन्ही कन्या सौ अंगाई खेबुडकर व श्रीमती कविता खेबुडकर.
अरे वा, माझा विश्वासच बसत नाही बघ.
अहो खरंच, नानांच्या दोन्ही मुली त्यांची संपूर्ण टीम घेऊन हातनूरला येणार आहेत.
अगं मला तर असे वाटते की हा पारायण सोहळा म्हणजे आध्यात्मिक, सांस्कृतिक विविधतेने व परंपरेने नटला आहे असंच म्हणावं लागेल बघ.
हो, पण अजून एक आश्चर्य आहे या पारायण सोहळ्याचं.
आणखी अजून काय शिल्लक राहिलं आता?
अहो, श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील अश्वांचे गोल रिंगण सुद्धा पाच एप्रिल रोजी आपल्या श्री क्षेत्र हातनूर येथे होणार आहे. आणि या पालखी सोहळ्याला श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे प्रमुख व मुख्य मानकरी श्रीमंत शितोळे सरकार अंकली हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत.
कारभारने, अगं तुला खरं सांगू का, या सोहळ्याचे नियोजन ऐकताच माझं अंतःकरण कसं भरून आलंय बघ. एवढे मोठमोठे साधू संत शंकराचार्य या सोहळ्यात येतात म्हणजे या गावची खूप मोठी पुण्याईच म्हणावी लागेल की ग.
अहो, या हातनूर गावची पूर्वपुण्याई तर आहेच, पण आपण सुद्धा या गाथा पारायण सोहळ्यात सहभागी झालो तर आपलं सुद्धा भाग्य उदयाला आल्याशिवाय राहणार नाही.
मग ठरलं तर आपण दोघेही मिळून पारायणाला वाचक म्हणून बसायचंच व इतरांनाही प्रोत्साहित करून वाचक म्हणून बसायला लावायचंच. चल तर मग नाव नोंद करून येऊया. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. चल ग सखे चल ग सखे हातनुरला, चल ग सखे चल ग सखे हातनुरला. तू ध्यानी जरा ठेव हो, तू ध्यानी जरा ठेव, जिथे भाव तिथे देव. चल भेटू विठ्ठल रखुमाईला. चल ग सखे चल ग सखे हातनुरला, चल ग सखे चल ग सखे हातनुरला. करू हातनुरची वारी हो, करू हातनुरची वारी, तुका म्हणे हरी हरी, देव तुझ्या माझ्या अंतरी राहिला. चल ग सखे चल ग सखे हातनुरला, चल ग सखे चल ग सखे हातनुरला, चल ग सखे चल ग सखे हातनुरला.